पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. देवाची पालखी आली हो, भक्तांची गर्दी झाली हो. देवाची पालखी आली हो, भक्तांची गर्दी झाली हो. घेऊन पताका पताका खांद्यावरी, घेऊन पताका पताका खांद्यावरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. स्वरात मृदुंग वाजतो, वारकरी तालात नाचतो. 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 म्हणतो मुखाने मुखाने हरी हरी, म्हणतो मुखाने मुखाने हरी हरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. संत तुकोबा वाळवंटी, भक्तजनांची झाली दाटी. संत तुकोबा वाळवंटी, भक्तजनांची झाली दाटी. घालती लोटांगण लोटांगण चरणावरी, घालती लोटांगण लोटांगण चरणावरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. रामकृष्ण.